नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 16 जुलै 2024. कालच्या दिवशी 15 जुलै 2024 रोजी भरपूर पाऊस झाला, त्यामुळे असं वावरातून वाहन पडलेलं आहे. बघू शकता तुम्ही, पराठी सगळी खाली लोयल आहे, पाण्याने वाहून गेली, मुया उघड्या पडलेल्या आहेत. तर तुम्हाला एक निश्चिंतीची बातमी सांगतो की जोपर्यंत अशी एक चांगली पाणी पूर्ण निघून जाण्यापर्यंत असं जर लोक कोरडं होत नाही तोपर्यंत झाड शिधं करायचं नाही. जर तुम्ही झाड शिधं करायला गेले तर बघू शकता अजून मुळे तुटतील. हे बघू शकता तुम्ही, असं झाड शिधं करायला गेले तर ते इकडच्या बाजू ते डायवर्ट होतं. त्याच्यापेक्षा त्याला असंच राहू द्या. काही उद्याला जे अजून पडेल होते ते आता शिधे होत आहे धीरे धीरे. याच्यात 25-30% त्याचे त्याचे उभे राहतील झाडं आणि बाकीचे हे पाणी सगळं वावराच्या बाहेर गेल्यावर चांगली असं वाफ, थोडी वाफ झाल्या की त्याला अशी उभं करून, अशी इथं उभं करून अशी माती लावायची. आता नाही होणार ते शिधं. कालच्या दिवशी भरपूर पाऊस झाला, पूर जसं काही नदीचा पूर चालू होता शेतामधून असा पाणी पडला. आता पण 1.5ची मोटर चालू आहे, बघू शकता तुम्ही. भरपूर पाऊस झाला. ह्या नळ्या सगळ्या एक तिकडे जायला होत्या दूर, त्या मी आणल्या, जमा करल्या, टाकल्या बरोबर. बघू शकता तुम्ही वावरात पूर्ण पाणी आहे. तर तुम्हाला एकच सांगणं आहे की जोपर्यंत वाफ किंवा चांगला पाणी जिरत नाही तोपर्यंत झाड उभं करू नये. कारण झाड जर उभं करलं तर त्याच्या मुया तुटताल आणि मुया तुटल्या की ते झाड उभं राहणार नाही. त्याच्यापेक्षा जसं आहे तसं राहू द्या. पाणी चांगलं निघलं वावरामधून तर मग त्याची अशी असं झाड उभं करून, थांबा इथं नाही जमणार, इथं खूप पाऊस चाललाय, बघू शकता खूप गारा आहे, वारा आहे, पाणी आहे. तुम्हाला इकडे दाखवतो. हे असं झाड आहे, त्याला काय करायचं, असं शिधं करायचं आणि अशी माती लावायची, अशी अशी दाबणी करायची, म्हणजे झाड डबल पडणार नाही. पण वाफ झाल्यावरच, वाफ व्हायच्या अगोदर करू नये. ठीक आहे, धन्यवाद.